आज मी आली आहे अलिबागमधील कोकणी गोडवा ह्या शॉपमध्ये. ह्या शॉपची टॅगलाईनच अशी आहे, गोडवा कोकणचा स्वाद आपुलकीचा. मी ह्या शॉपमध्ये काय काय आहे ते बघते आणि तुम्हालाही दाखवते. शॉपमध्ये एंटर करताच मन प्रसन्न करणारी श्री स्वामी समर्थांची मूर्त आहे आणि एका साईडला महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे.
ह्यांच्या शॉपमध्ये काय काय आहे ते ह्या मॅडम आपल्याला सांगतील, त्यांच्या शॉपमध्ये काय काय आहे ते.
Hi, hello ma'am.
काय काय आहे तुमच्या शॉपमध्ये?
आमच्या शॉपमध्ये काजू, बदाम, पिस्ता, मनुके वगैरे, त्याच्यानंतर आपल्या कोकणामधला कोकम सरबत, कोकम आगळ, कोकम आमसूल, कोकम स्वीट कोकम, त्याच्यानंतर आवळा सरबत, आवळा रस, जांभूळ रस, त्याच्यानंतर आपल्याकडे पिठे वगैरे जात्यावर दळलेली आपल्या घरगुती पद्धतीने, त्याच्यानंतर आपले मसाले घरगुती प्रकारे, आवळा मुखवास आहे, अजून मिरची वगैरे आहे, भरलेली मिरची आहे, तडका मिरची आहे, त्याच्यानंतर आपल्याकडे सोडेसुद्धा आहे, मालवणी खाजा आहे आपल्याकडे.
आता मला काजूचे रेट सांगा काय आहेत ते.
काजू आपला नऊशेपासून स्टार्टिंग आहे किलो. हा नऊशे रुपये किलोवाला आहे, हजार रुपये किलो आहे, बाराशे रुपये किलोवाला आहे, अठराशे रुपये किलो आणि दोन हजार रुपये किलो आहे.
एवढा महाग?
एवढा महाग कारण की मार्केटमध्ये जो असतो तो कॅ आफ्रिकन काजू असतो, त्या सफेद असतो आणि त्याला टेस्टसुद्धा नसते. हा आपला कोकणामधला आहे. आपल्या कोकणामधलीची टेस्ट स्वीटमध्ये असते आणि तो येल्लो येल्लोमध्ये असतो नॉर्मलमध्ये. आणि ही वाली मोठी सर्वात साईज आहे, ह्या दोन मोठ्या साईज आहे. ही सर्वात साईज मोठी आहे आणि ही मार्केटमध्ये जास्त करून अवेलेबल नसते, अवेलेबल ही छोट्यामध्येच असते.
हे तुमचं फॅक्टरी आउटलेट आहे का?
हां, आमची फॅक्टरी सावंतवाडी बांदा येथे आहे, तिथून डायरेक्ट इथं आणला जातो.
काजूचा तुकडा आहे बारीक असं.
हा वाला आहे तो सातशे वीस रुपये किलोवाला आहे. त्याच्यानंतर ही त्याच्यापेक्षा सर्वात बारीक आहे, ही सहाशे ऐंशी रुपये किलो आहे. आणि ही वाली त्याच्यापेक्षा नॉर्मली बारीक आहे, ही सहाशे साठ रुपये. आणि ही सर्वात छोटी आहे, ही सहाशे रुपये.
आपल्याकडे बदाम आहेत, बदाम आहे.
हा वाला आहे तो बाराशे रुपये किलोवाला आहे आणि हा वाला आहे तो चौदाशे रुपये किलो आहे. ह्याच्यामध्ये ऑइल कंटेंटचा डिफरंट असतो. हे दोन्ही आहेत ते काश्मीरी बदाम आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे सॉल्टेड सुद्धा बदाम आहेत. हा वाला आहे तो बाराशे नव्वद रुपये किलो आहे आणि हा आहे तो चौदाशे पन्नास रुपये किलो आहे.
कसे आहेत तुमच्या इथे?
ह्याच्यामध्ये हा वाला आहे तो अठराशे तीस रुपये किलो आहे. हा वाला आहे तो एकोणीसशे सत्तर रुपये किलो आहे. हा वाला आहे तो बावीसशे तीस रुपये किलो आहे आणि हा वाला आहे तो चोवीसशे रुपये किलो आहे. हे हे तीन आहेत ते इराणी आहेत आणि हा अठराशे तीस वाला आहे तो कॅलिफोर्निया आहे. आणि इराणियामध्ये टेस्टमध्ये नॉर्मली डिफरंट आहे.
रोडचे रेट कसे आहेत तुमच्या इथे?
अक्रोड हा वाला आहे तो अठराशे रुपये किलो आहे, हा बावीसशे रुपये किलो आहे आणि हा सव्वीसशे रुपये किलो आहे. ह्याच्यामध्ये ऑइल कंटेंटचा फरक असतो आणि ही ही सर्वात मोठी साईज आहे, ही नॉर्मली त्याच्यापेक्षा आणि ही सर्वात छोटी आहे.
हा मनुका आहे तो चारशे पन्नास रुपये किलो आहे. हा पाचशे रुपये किलो आहे. हा वाला आहे तो सातशे तीस रुपये किलो आहे. आठशे पन्नास रुपये किलो आहे. हा वाला आहे तो अफगाणी आहे, अकराशे रुपये किलो आहे. हा ब्लॅक वाला आहे तो आठशे नव्वद रुपये किलो वाला आहे. हा वाला आहे तो अफगाणी आहे. हे आपले इंडियन वाले आहेत. त्याच्यामध्ये गोडपणा असतो आणि त्याच्यामध्ये साईज असते. वेगवेगळे प्रकारचे खजूर सुद्धा आहेत. हा वाला आहे तो मेजोल आहे. ह्याच्यामध्ये साईज असतं, साईज प्रमाणे याच्यामध्ये सॉफ्टनेस असतो. हा वाला आहे तो आजू आहे. हा मोठी साईज आहे आणि ही छोटी साईज आहे. हा आहे तो अंबर आहे आणि हे वाला आहे तो आपला कलमी आहे. हा वाला आहे तो मबरूम आहे. हा वाला आहे सुकरी आहे आणि ही रबिया आहे आणि हा वाला आहे तो किमिया आहे. प्राईम सुद्धा भेटतो. हा प्राईम आहे. त्याच्यानंतर हे इम्पोर्टचे ड्रिंक्स आहेत. आपल्याकडे घरगुती पद्धतीने सोलकढी सुद्धा भेटते.
ते वेगवेगळे असे खडे मसाले सुद्धा आहेत. ह्या ताई आपल्याला सांगतील त्यांचे ते कोणते कोणते मसाले आहेत ते.
हा वाला आहे तो ब्लॅक तिल आहे. त्याच्यानंतर हा स्टार फूल आहे. हे कोकम बटर आहे. हे आपल्या पायाला भेगा पडतात त्यासाठी लावू शकतो आणि आपण चपाती बरोबर सुद्धा खाऊ शकतो. हा वाला आहे तो आवळा मुखवास आहे. त्याच्यानंतर ह्या दोन दालचिनी आहेत, ही वेगवेगळ्या प्रकारची आहेत. हा नाग केशर आहे. हे पांढरे तिल आहे. ही मोठी वेलची आहे म्हणजे मसाला वेलची. मगज बी मगज बी आहे. त्याच्यानंतर मोठी आहे आपल्याकडे. त्याच्यानंतर लवंग आहे, खसखस आहे, दगडी फूल आहे, जायपत्री आहे, त्रिफल आहे. हे कोकणा त्रिफल हे कोकणामध्ये मग चिकनसाठी वापरले जाते. तमालपत्र आहे, मोहरी आहे, आपल्याकडे वेलची आहे आणि हा जिरा आहे. कोकणामधलं प्रोडक्ट आहे. हा आहे तो कोकम सरबत आहे एक लिटरमध्ये आणि हा अर्धा लिटरमध्ये आहे. हे वाला आहे ते कोकम आगल आहे. हे तुम्ही सोनकढीसाठी वापरू शकता किंवा मच्छी, त्याच्यानंतर सरबत सुद्धा करायला वापरू शकता, पण त्याच्यात तुम्हाला साखर टाकावी लागणार. ह्याच्यामध्ये एक लिटरमध्ये पण आहे आणि अर्धा लिटरमध्ये पण आहे. हे पण आपले कोकणामधलंच आहे. हा वाला आहे तो जांभूल रस आहे. हा तुम्ही डायबिटीससाठी वापरू शकता. त्याच्यानंतर हा वाला आहे तो कैरी पण आहे. हा आवला रस, आवला सरबत आहे. हा आहे तो आंबा पल्प आहे. हा आवला रस आहे. हा आंबा पल्प आहे आणि हा आवला रस आहे. हा ॲसिडिटी मेंटेन ठेवतो. सकाळी एक ग्लास एक चम्मच रस असं करून घ्यायचं असतं. आपले जात्यावर जात्यावर दळलेले पिठे आहेत. हे वाला आहे तो नाचणी पीठ आहे. हा उकडी तांदूळ आहे आणि हा वाला आहे तो आंबोली पीठ आहे. ही कोंबडी वडे पीठ आहे. हा थालीपीठ आहे. आपल्या इथे स्वीट कोकम सुद्धा मिळतो. त्याच्यानंतर आमसूल सुद्धा आहे. सालवाले काजू आहेत. फ्लेवर्समध्ये काजू भेटतात. त्याच्यानंतर हानीमध्ये ड्यूब केलेले ड्रायफ्रूट सुद्धा आहेत. हा मालवणी काजा आहे. त्याच्यानंतर ही कडक बुंदी लाडू आहेत.
जे ते गिफ्ट हॅम्पर्स पण बनवून भेटतात, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट वगैरे किंवा चॉकलेट ह्याच्यामध्ये तुम्हाला गिफ्ट हॅम्पर बनवून मिळू शकतो. आमचे दुसरे शॉपसुद्धा आहेत गिफ्ट शॉप म्हणून, त्यातले थोडे टॉईज आपल्याकडे अवेलेबल आहेत. जर तुम्हाला गिफ्ट वगैरे पाहिजे असेल तर त्या शॉपला नक्की भेट द्या.
पूर्ण नाव सांगा ना.
माझे नाव तानिया अशोक पाटील आहे.
तुम्ही इथे कधीपासून काम करताय?
मला इथे एक वर्ष झाले.
अच्छा, तुम्ही खूप छान माहिती दिली या दुकानाबद्दल.
Thank you.
तुम्ही कधी अलिबाग बायपास रोडला आलात तर ह्या कोकणी गोडवा ह्या शॉपला नक्की व्हिजिट करा. येवा कोकण आपलंच असा.
जर तुम्ही कधी अलिबाग रेवदंडा बायपासला आलात तर ह्या कोकणी गोडवा शॉपला व्हिजिट करायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला तर it's Payal life या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.